नमस्कार, महाराष्ट्र मोटिवेशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Suyog Kumar. पुस्तक वाचन या सदरामध्ये आपण the law of attraction, आकर्षणाचा नियम हे पुस्तक वाचत आहोत. हे पुस्तक एकूण 5 विभागांमध्ये विभागले गेले आहे. त्यातील आपण पहिला भाग पाहत आहोत. यामध्ये आता लेखकाविषयी थोडेसे हे प्रकरण वाचूया. स्वतःला अब्राहम असे संबोधणाऱ्या अस्तित्वाकडून मिळणाऱ्या संदेशांची स्पष्टता आणि ते संदेश प्रत्यक्षात आचरणात आणण्यासाठी किती सुलभ आहेत या वास्तवाची झालेली जाणीव यामुळे उत्तेजित होऊन इस्थर आणि जेरी हिक्स या दाम्पत्यांनी हे अद्भुत अनुभव आपल्या जवळच्या अशा काही लोकांना सांगण्यास सुरुवात केली. अब्राहम यांच्या शिकवणुकीप्रमाणेच वागल्यानंतर स्वतःला वास्तवात मिळणारे परिणाम तसंच इतर लोकांनाही आर्थिक, आरोग्यविषयक आणि नातेसंबंधविषयक प्रश्नांना मिळालेल्या उत्तरानुसार वागल्यावर मिळणारे उत्तम परिणाम पाहिल्यावर जेरी आणि इस्थर यांनी ही शिकवणूक सर्वदूर पोचवण्याचा निर्णय घेतला आणि सर्व व्यक्तींपर्यंत हे ज्ञान पोचवायचे असे ठरवले. टेक्सासच्या सन अँटोनियो इथल्या कॉन्फरन्स सेंटरला देवस्थानी ठेवून जेरी आणि इस्थर 1989पासून दरवर्षी सुमारे 50 शहरांना भेटी देतात आणि मुभा देण्याच्या कलेबद्दलच्या कार्यशाळा घेतात. अनेक प्रतिथयश लोक या प्रागतिक विचार प्रवाहाच्या कार्यशाळांचा लाभ घेतात. जगभरातील अनेक विचारवंतांचे, शिक्षकांचे लक्ष या विचारधारेने आकर्षून घेतले आहे. त्याचप्रमाणे या लोकांनी आपल्या ग्रंथांमध्ये, व्याख्यानांमध्ये अब्राहम यांच्या शिकवणुकीचा समावेश केलेला असला तरी या शिकवणुकीचा खरा प्रचार हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे याच तऱ्हेने प्रामुख्याने झाला आहे. आता अब्राहम या पात्राविषयी वाचूया. अब्राहम हे आपल्याहून प्रगत असलेल्या अभौतिक अस्तित्वाच्या समूहाचे नाव आहे, जे इस्थर हिक्स माध्यमातून यांच्या स्वतःच्या विशाल दृष्टिकोनातून आयुष्याकडे बघण्यास आपल्याला शिकवतात. आपल्याला समजेल अशा प्रकारे प्रेमाने सांगितलेली ही माहिती आपल्याला निबंधाच्या स्वरूपात वाचण्यासाठी तसेच ध्वनिमुद्रिकांच्या स्वरूपात ऐकण्यासाठी उपलब्ध झाली आहे. ही शिकवणूक आपल्याला आपल्या अंतर्मनाशी सुसंवाद करण्यास मार्गदर्शन करते आणि आपल्या अस्तित्वातून स्वयंशक्ती जागृत करण्यास स्फूर्ती देते.
हिक्स दाम्पत्याने आतापर्यंत 700हून अधिक अब्राहम हिक्स ग्रंथ, कॅसेट्स, सीडीज, व्हिडिओज आणि DVDs प्रकाशित केले आहेत. www.abrahamspacehicks.com या संकेतस्थळावरून हिक्स दाम्पत्याशी संपर्क करता येतो. आता पुढे अब्राहम आपल्याला काही सांगू इच्छितात. ते काय सांगू इच्छितात ते आपण पुढे वाचूया. आम्ही अब्राहम स्वतःचं वर्णन शिक्षक असं करतो. अब्राहम म्हणतो, सुप्रभात. इथे येण्याची संधी मिळाली हे छान झालं. इस्थरनं आम्हाला हा संवाद तिच्यामार्फत करण्याची मुभा दिली म्हणून तिचं आणि जेरी तुम्ही तिला यासाठी प्रवृत्त केलं म्हणून तुमचं आम्ही कौतुक करतो. हो, अत्यंत महत्त्वाचा संवाद करावा असा आम्ही विचार करतच होतो, कारण त्यामुळेच आम्ही काय आहोत याची या भौतिक विश्वातल्या लोकांना ओळख होईल. नुसती ओळखच होईल असं नाही, तर आमच्या अभौतिक विश्वाची तुमच्या भौतिक विश्वात काय भूमिका असते याचाही तुम्हाला उलगडा होईल. ही दोन्ही विश्व अगदी अपरिहार्यपणे एकमेकांशी बांधली गेलेली आहेत. ती एकमेकांपासून वेगळी करण्याचा कोणताही मार्ग नाही. आणि या संवादामुळे आम्ही एक वचनही पूर्ण करत आहोत. असं एक वचन जे आम्ही तुम्ही तुमच्या सध्याच्या भौतिक अस्तित्वात येण्याच्या फार आधी तुम्हाला दिलं होतं. आम्ही या व्यापक, सुस्पष्ट आणि शक्तिशाली अशा अभौतिक स्वरूपात केंद्रित राहायचं कबूल केलं होतं. जेरी तुम्ही आणि इस्थरने भौतिक अस्तित्वात उतरून विचार आणि निर्मिती या विषयाची प्रगती घडवून आणण्याचं कबूल केलं होतं. आता जेव्हा तुमच्या आयुष्यातल्या अनुभवांमुळे तुमच्या मनात या विषयाबद्दलची तीव्र इच्छा जागृत झाली आहे, तेव्हा एक शक्तिशाली सहनिर्मिती करण्याच्या हेतूनं आम्ही तुमच्याशी संवाद करत आहोत आणि आपलं वचन पूर्ण करत आहोत. जेरी, आम्ही तुमच्या लांबलचक यादीतल्या प्रश्नांची उत्तरं देण्यास आतुर आहोत, जी तुम्ही सहजपणे तयार केली आहेत आणि जिच्यातल्या प्रश्नांना तुमच्या आयुष्यातल्या अनुभवांमुळे धार चढली आहे. कारण आम्ही भौतिक विश्वातल्या आमच्या मित्रांना खूपसं ज्ञान देऊ इच्छितो. तुम्ही अस्तित्वात असणं ही किती सुंदर गोष्ट आहे. तुम्ही खरेखुरे कोण आहात आणि या भौतिक स्वरूपात का आला आहात या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान व्हावं असं आम्हाला वाटतं.
भौतिक अस्तित्वातल्या आमच्या मित्रांना अभौतिक विश्वातल्या गोष्टी समजावणं हा नेहमी एक रंजक अनुभव ठरतो, कारण आम्ही जे काही तुम्हाला देतो ते तुमच्या भौतिक विश्वाच्या मार्गदर्शनानुसार तुमच्यापर्यंत पोहोचावं लागतं. दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे इस्थर तिच्या सुप्त मनाच्या पातळीवर आमचे विचार रेडिओ लहरीच्या स्वरूपात ग्रहण करते आणि मग ती त्यांचं तुमच्या भौतिक विश्वातल्या शब्दांत व कल्पनांत रूपांतर करते. हे जे काही घडतंय ते अभौतिक आणि भौतिक विश्वातल्या दुव्याचं उत्तम उदाहरण आहे. आम्ही ज्या अभौतिक विश्वातून बोलत आहोत ते काय आहे याचं ज्ञान तुम्हाला देण्यास आम्ही सक्षम आहोत आणि त्यातूनच आम्ही खरे कोण आहोत याची तुम्हाला स्पष्ट कल्पना येण्यात आम्ही तुम्हाला मदत करू, कारण तुमचं विश्व हे आमच्याच विश्वाचा पुढचा भाग आहे. आम्ही आता इथे आमच्या विश्वातले एक जण आहोत. आमच्या सध्याच्या मिळत्या जुळत्या इच्छा आणि हेतूंमुळे आम्ही एकत्र आलो आहोत. तुमच्या भौतिक विश्वात आम्हाला अब्राहम म्हटलं जातं आणि आम्ही शिक्षक म्हणून ओळखले जातो. या शब्दाचा अर्थ असा की सध्या आमचं ज्ञान व्यापक आहे आणि आम्ही इतरांना हे ज्ञान देऊन त्यांनाही या स्थितीला आणू शकतो. आम्हाला माहीत आहे की नुसते शब्द काही शिकवू शकत नाहीत, शिकवतात ते आयुष्यातले अनुभवच. पण या अनुभवांच्या जोडीला जर ज्ञान देणारे आणि खुलासा करणारे शब्द असतील तर शिकण्याची प्रक्रिया वेगाने होऊ शकते. या अर्थानं आम्ही ज्ञान देऊ इच्छितो. या विश्वात काही वैश्विक नियम आहेत जे या विश्वातल्या प्रत्येक गोष्टीवर प्रभाव टाकतात. प्रत्येक गोष्टीवर या वैश्विक नियमाची छाप असते, भौतिक विश्वातली असो की अभौतिक. हे नियम परिपूर्ण आहेत, अमर आहेत आणि सर्व विश्वाला लागू आहेत. जेव्हा तुम्हाला या नियमांची सजग जाणीव होते, त्यांचं पालन प्रत्यक्षात कसं करायचं याची समज येते, तेव्हा तुमच्या आयुष्याची प्रत कमालीची सुधारते. खरं तर जेव्हा या नियमाचं तुम्हाला सजग ज्ञान प्राप्त होतं तेव्हाच तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या इच्छेप्रमाणे घडवू शकता. तुम्ही तेव्हाच तुमच्या आयुष्याची जाणीवपूर्वक निर्मिती करू शकता. पुढचा टॉपिक आहे, तुम्हाला एक अंतर्मन असतं. अब्राहम पुढे सांगतात, तुम्ही एक भौतिक अस्तित्व आहात हे अगदी खरं आहे. मात्र फक्त भौतिक शरीर आणि अस्तित्वापेक्षाही तुम्ही अधिक काहीतरी आहात. तुमच्या डोळ्यांनी तुम्ही जेवढे दिसता त्याहून अधिक काही तुम्ही आहात. तुम्ही खरं म्हणजे त्या अभौतिक दिव्य चैतन्य स्रोताचं एक रूप आहात. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर जे अधिक व्यापक, अधिक जुने आणि अधिक ज्ञानी असे अभौतिक तुम्ही आताच्या तुमच्या भौतिक अस्तित्वात केंद्रित झाला आहात. तुमच्यातला हा जो अभौतिक भाग आहे त्याला आम्ही अंतर्मन किंवा आत्मा म्हणतो. भौतिक अस्तित्व जिवंत आणि मृत अशा अवस्था असल्याचं मानतात. जन्माआधी आपण अभौतिक अवस्थेत अस्तित्वात होतो आणि मृत्यूनंतर पुन्हा त्या अवस्थेत परत जाणार आहोत अशी त्यांची कल्पना असते. परंतु फार थोड्या लोकांना हे समजतं की त्यांचा अभौतिक भाग सध्याही अगदी प्रामुख्यानं आणि सशक्तपणे अभौतिक विश्वाशी निगडीत असतो आणि त्याचा केवळ काही भाग हा तुमच्या भौतिक अस्तित्वात सध्याच्या शरीरात कार्यरत असतो. तुम्ही खरे कोण आहात आणि तुम्ही कोणत्या हेतूनं भौतिक अस्तित्वात आला आहात हे नीटपणे समजून घेण्यासाठी तुमचे भौतिक आणि अभौतिक अस्तित्व व त्यांचा परस्पर संबंध यांचं ज्ञान होणं अतिशय आवश्यक आहे. कोणी या अभौतिक भागाला उच्चतर मी किंवा आत्मा म्हणतात, त्याला कोण कोणत्या नावानं संबोधतं हे महत्त्वाचं नाही, पण ही गोष्ट समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्हाला अंतर्मन असतं, कारण तुम्ही तुमचं आणि तुमच्या अंतर्मनाचं नातं एकदा का सजगपणे समजून घेतलं की मगच तुम्हाला खरं मार्गदर्शन मिळू लागतं. अब्राहम पुढे सांगतात, आम्हाला तुमची आदरस्थानं बदलायची नाहीत. तुमच्या आदरस्थानांना धक्का लावण्यासाठी आम्ही तुमच्या संपर्कात आलो नाही नसून अमर वैश्विक नियमांची पुनर्जाणीव करून देण्यासाठी आलो आहोत, जेणेकरून तुम्ही ज्या हेतूने या अस्तित्वात आला आहात तो हेतू पूर्ण होण्यासाठीच्या घटना तुम्ही जाणीवपूर्वक स्वतः निर्माण कराल, ज्यामुळे तुम्हाला हे कळेल की तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना तुमच्याशिवाय इतर कोणीही आकर्षून घेत नाही, तुम्ही स्वतःच घेत असता. तुम्हाला कशावर तरी विश्वास ठेवायला लावण्यासाठी आम्ही तुमच्या संपर्कात आलो नाही. तुम्ही ज्या कशावर विश्वास ठेवता तो ठेवू नये असंही आम्हाला वाटत नाही. आम्ही या अद्भुत पृथ्वीचं निरीक्षण करत आहोत तेव्हा आम्हाला कळतं आहे की तुम्ही ज्या गोष्टीवर विश्वास ठेवता त्यामध्ये किती विविधता आहे आणि अशी विविधता अजूनही त्याचं किती अचूक संतुलनही साधलं गेलं आहे.
हे अमर वैश्विक नियम आम्ही तुम्हाला सोप्या रीतीने सांगू आणि या नियमांच्या आधारे कशा प्रकारे वागून तुम्ही तुम्हाला हवं ते घडवू शकाल याच्या पद्धतीही सांगू. हे समजताना तुमच्या आयुष्यातल्या घटनांवर तुमचं निर्मितीक्षम नियंत्रण आहे हे कळून तुम्ही आनंदित व्हाल, हे आम्हाला माहीत आहे. मात्र त्याहूनही महत्त्वाचं, जेव्हा मुभा देण्याची कला शिकल्यावर तुम्ही जे स्वातंत्र्य अनुभवाल ते असेल तुमच्यातल्या मोठ्या भागाला हे सगळं ज्ञान आहेच. आमचं काम फक्त त्याचं तुम्हाला पुन्हा स्मरण करून देणं इतकंच आहे. आमची अशी अपेक्षा आहे की हे वाचल्यावर तुमची इच्छा तशी असेल तर तुमच्या ज्ञानाच्या मार्गावरचा प्रवास आणि स्वतःला संपूर्ण ओळखण्याचा प्रवास सुरू होईल. अब्राहम पुढे म्हणतात, तुम्ही महत्त्वाचे आहात. या विश्वात जे जे काही आहे त्या सर्वांकरिता तुम्ही आत्यंतिक महत्त्वाचे आहात. ही गोष्ट तुम्हाला पुन्हा समजावी अशी आमची इच्छा आहे, कारण तुम्ही विश्वाच्या अशा स्थानावर आहात की तुमचे विचार, शब्द आणि कृती यांनी तुम्ही या विश्वात सातत्यानं भर घालू शकता. काहीतरी मिळवण्याची इच्छा धरणारे कनिष्ठ दर्जाचे असे तुम्ही नाही, तर तुम्ही विश्वाच्या अग्रस्थानी आहात. विश्वातली सर्व संसाधनं तुमच्यासाठी हजर आहेत. तुम्ही या विश्वात मोलाची भर घालू शकणारे निर्माते आहात, विश्व घडवणारे अग्रणी आहात. तुमचं हे महत्त्व तुम्ही जाणावं अशी आमची इच्छा आहे, कारण ज्ञानाशिवाय तुम्ही तुमचा खरा वारसा काय ते जाणून त्याला तुमच्याकडे आकर्षण घेऊ शकणार नाही. तुम्ही तुमच्या असण्याची प्रशंसा केली नाही, त्याबद्दल धन्यता बाळगली नाही, तर तुमचा आनंद आणि आनंद हा जो नैसर्गिक वारसा आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि विश्वात तर तुमच्या प्रत्येक अनुभवाची भर पडत असतेच. तुम्ही तुमच्या कष्टांची फळं इथेच आणि आताच चाखावीत असे आमची इच्छा आहे. आता आम्ही जे ज्ञान देणार आहोत त्यातून तुम्हाला हव्या असलेल्या आयुष्याकडे जाण्याच्या गुरुकिल्ल्या मिळतील हे आम्हाला माहीत आहे. तुमच्या आयुष्याचा हेतू साध्य करण्यात आम्ही तुम्हाला मदत करू, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरेल याची आम्हाला खात्री आहे, कारण आम्ही तुमचे प्रश्न ऐकले आहेत. मी कोण आहे, माझं आयुष्य अधिक चांगलं करण्यासाठी मी काय करू शकतो, काय बरोबर आणि काय चूक हे मला कसे कळेल? आम्ही या सर्व प्रश्नांची सखोल उत्तर देणार आहोत. आम्ही तुमच्या प्रश्नांसाठी तयार आहोत. Jerry Hicks.
पुढे जेरी आणि अब्राहम यांचं संभाषण आहे, ते वाचूया. या भागातील हे शेवटचं प्रकरण आहे, ते आपण पाहू. असे राहावे आनंदमय. जेरी म्हणते, अब्राहम, आपल्या आयुष्यावर आपलं जाणीवपूर्वक नियंत्रण असावं अशी इच्छा असणाऱ्या लोकांसाठी विशेषत्वानं एक पुस्तक लिहावं अशी माझी इच्छा आहे. या पुस्तकात अशी माहिती आणि मार्गदर्शन असावं की प्रत्येक वाचकाला माहितीचा लगेचच प्रत्यक्षात उपयोग करून आनंदी सुखी अवस्था प्राप्त करता यावी असं मला वाटतं. अब्राहम म्हणतो, या पुस्तकात असं मार्गदर्शन आहे की प्रत्येक वाचक आपली स्थिती सुधारण्याच्या दिशेनं तात्काळ कार्यरत होऊ शकेल आणि यामध्ये त्यांना त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळतील. आमच्याकडील सर्व माहिती एकाच वेळी आम्ही देऊन टाकू असं शक्य नाही, म्हणून इथे आम्ही वैश्विक नियमांचं ज्ञान तुम्हाला सुस्पष्टपणे करून देऊ. काहींना हे ज्ञान पुरेसं वाटेल तर काहींना त्याही पलीकडचं जाणून घ्यावंसं वाटेल. विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रश्नाबरोबर आमचं कार्य विकसित होत जाईल. आपल्या विकासाला सीमा नाहीत, अंत नाही. वैश्विक नियम व्याख्या. अमर अशा तीन वैश्विक नियमांचं ज्ञान सुस्पष्टपणे होण्यात आम्ही तुम्हाला आता मदत करतो, जेणेकरून तुम्ही या नियमांचं पालन जाणीवपूर्वक, परिणामकारकरित्या आणि समाधानकारकरित्या कराल. त्यापैकी पहिला नियम आहे आकर्षणाचा नियम. कारण हा प्रथम नीट समजावून घेतला नाही तर दुसरा जाणीवपूर्वक निर्मितीचं विज्ञान हा नियम आणि तिसरा मुभा देण्याची कला यांचा वापर यशस्वीपणे करता येणार नाही. प्रथम तुम्ही पहिला नियम समजून घेऊन यशस्वीपणे वापरलात तरच तुम्हाला दुसरा नियम समजून घेऊन वापरता येईल आणि दुसरा नीट समजून घेऊन यशस्वीपणे वापरलात तरच तुम्हाला तिसरा नियम समजून घेऊन वापरता येईल. आता हे नियम कोणते आहेत तीन, ते पाहूया. पहिला नियम आकर्षणाचा नियम असा आहे, सारख्याकडे सारखं आकर्षिलं जातं. आता हे फारसं साधंच वाक्य वाटू शकतं, पण त्यामध्येच विश्वाच्या सर्वात शक्तिशाली नियमाची व्याख्या दडली आहे. हा असा नियम आहे जो विश्वाच्या सर्व घटकांवर सर्व काळ प्रभाव टाकत असतो. या शक्तिशाली नियमाच्या कक्षेत येत नाही असं काहीही अस्तित्वातच नाही. दुसरा नियम जाणीवपूर्वक निर्मितीचं विज्ञान असा आहे, मी ज्याचा विचार करतो आणि ज्यावर विश्वास ठेवतो तेच होतं. थोडक्यात, तुम्ही जो विचार करता तेच तुम्हाला मिळतं, तुम्हाला ते हवं असो वा नको असो. जाणीवपूर्वक निर्मितीचं विज्ञान हा नियम विचारांची जाणीवपूर्वक निवड करण्याशी संबंधित आहे. तुम्ही हा नियम नीटपणे समजून घेऊन नीटपणे वापरला नाही तर तुम्ही अर्थहीन, हेतुशून्य निर्मिती करत आहात. तिसरा नियम आहे मुभा देण्याची कला. मुभा देण्याची कला असा आहे, मी जसा आहे तसा आहे आणि मी इतरांनाही ते तसे आहेत तसे असण्याची मुभा देत आहे. जेव्हा तुम्ही इतरांना ते जसे आहेत तसे असण्याची मुभा देता तेव्हा मुभा देणारे होता, पण तुम्ही ही पात्रता तोपर्यंत गाठू शकणार नाही जोपर्यंत तुम्हाला हे समजून घेता येणार नाही की तुम्हाला जे काही मिळतंय ते का मिळते. जेव्हा तुम्हाला हे कळेल की तुम्ही विचार केल्याशिवाय कोणतीही गोष्ट तुमच्या अनुभवास उतरणार नाही, तुमच्याशिवाय दुसरं कोणीही तुमचे अनुभव घडवू शकत नाही, तेव्हा तुम्ही मुभा देणारे व्हाल. असं होणं हा तुमच्या अस्तित्वात येण्याच्या हेतूंपैकी एक हेतू आहे. तुम्ही हे तीन शक्तिशाली वैश्विक नियम स्पष्टपणे समजून घेऊन जाणीवपूर्वक आचरणात आणलेत की मग तुम्हाला अगदी हव्या तशा गोष्टी आयुष्यात घडण्याचं अतीव आनंदक्षम स्वातंत्र्य तुम्ही अनुभवाल. जेव्हा तुम्हाला कळेल की तुमच्या आयुष्यातल्या घटना, व्यक्ती आणि प्रसंग यांना तुम्ही त्याबद्दल विचार करण्यामुळे निमंत्रण दिलेलं आहे, तेव्हा मग तुम्ही तुमचं आयुष्य नव्यानं बेतायला सुरुवात कराल. तुम्ही ज्या हेतूसाठी अस्तित्वात आला आहात तो पूर्ण करण्याच्या दिशेनं मार्गस्थ व्हाल. आणि म्हणून शक्तिशाली आकर्षणाचा नियम समजून घेऊन त्याला जाणीवपूर्वक निर्मितीच्या विज्ञानाची जोड दिलीत की तुम्ही अतुलनीय अशा स्वातंत्र्याची अनुभूती घेऊ लागाल, जे मुभा देण्याच्या कलेचा सुस्पष्ट ज्ञानातून आणि वापरातून मिळतं. तर इथे या पुस्तकाचा पहिला भाग संपलेला आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये दुसरा भाग पाहू. आणि जाता जाता सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.